रविवारी लोणावळ्यामध्ये मात्र एक मोठी दुर्घटना घडली. मात्र त्याचं खरं वास्तव्य आता वस्तुस्थिती समोर आले आहे. कारण की पर्यटनासाठी पुण्याहून लोणावळ्याला आलेलं कुटुंबच भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये बुडालं. याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. भुशी धरणाचा बॅक वॉटरमध्ये पावसाचा आनंद घेत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि यामध्येच हे 9 जण अडकले. या पूर्वी पाण्याचा प्रवाह नव्हता, मात्र अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे यांना बाहेर येता आलं नाही आणि यामध्येच त्यांचं निधन झालं. पुण्यातील अन्सारी कुटुंब हे पर्यटनासाठी लोणावळा येथे गेलं होतं. मात्र त्यानंतर हे कुटुंब भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये बुडल्याची घटना घडली. भुशी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये पावसाचा आनंद घेत असतानाच अचानक पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाढला आणि त्यामध्येच हे 9 जण अडकले. त्यातील 4 जणांना वाचवण्यात यश आलं, मात्र एक महिला आणि 4 मुले वाहून गेले आहेत. यातील 4 जणांचा मृतदेह हाती लागला असून मात्र अद्यापही एकाचा मृतदेह हाती नाही लागला.